नमस्कार, मार्शल मीडिया न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी पुणे शहरात शनिवारवाडा येथे काही महिलांनी तिथं नमाज पडलेला दिसून आले आणि त्यात काही तरुणांनी व्हिडिओ व्हायरल केला आणि त्यांची शूटिंग काढून आणि त्यांची जे व्हिडिओ आहे ते पुणे शहरात पसरली आणि त्यात तणाव वाढला. तर याच्यात आपण यांच्याकडून जानकारी घेणार आहोत की तिथली काय घटना आहे आणि काय तणाव वाढला, कशामुळे तणाव वाढला. तर तुम्ही काय बोलणार सर? तुमचं नाव काय?
माझं नाव सलीम बाबा सय्यद, महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत संस्था सलीम बाबा युथ फाउंडेशन त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे मी. काल जी घटना घडली, काही हिंदुत्ववादी संघटना शनिवाडा या ठिकाणी आले, त्यांनी गोमतर शिंत त्या ठिकाणी शिंतोडे केले, बरेचसे तिथे आंदोलन केली, घोषणाबाजी केली, नकारार्थी नारेबाजी केली आणि जी घटना घडली शनिवाड्याच्या परिसराच्या आतमध्ये काही महिलांनी त्या ठिकाणी नमाज पठण केलं. तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो, नमाज पठण करणं किंवा पूजा अर्चा करणं हे हा धार्मिक विषय, पण धार्मिक विषय करत असताना किंवा आपली पूजा पठण करताना आपण आपल्या ज्या धार्मिक स्थळे आहेत, माझ्या मुस्लिम महिलांना पण आणि बंधू भगिनींना पण या ठिकाणी सांगू इच्छितो, ते आपल्याकडं प्रार्थना स्थळे आहेत, दर्गा आहेत, मशिदी आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही करावं. अच्छा, आता मी काही प्रसारमाध्यमामध्ये बघत आहे की संबंधित ज्या महिला आहेत त्या महिलांवर विश्रामबागवाडा पोलीस स्टेशन, म्हणजे आमच्या दगडूशेठ या ठिकाणी जे पोलीस स्टेशन आहे विश्रामबाग वाडा पोलीस स्टेशन, त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर ह्या गोष्टीचा मी निषेध करतो आणि मी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना आणि विशेष करून पोलीस आयुक्त, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना मी विनंती करतो की संबंधित ज्या महिला आहेत त्यांना तंबी देण्यात यावी किंवा त्यांना समजून सांगण्यात यावं की जेणेकरून भविष्यामध्ये अशी घटना कुठे घडू नये आणि समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होऊ नये. गुन्हा दाखल करणं हे कुठेतरी चुकतंय, एका समाजावर अन्याय झाल्यासारखं आहे. कोणीतरी आंदोलन केलं आणि त्यांच्यावर तुम्ही गुन्हा दाखल केला आंदोलन केल्यामुळं, तर या गोष्टीचा मी कुठेतरी निषेध करतो आणि मी संबंधित विश्रामबागवाडा पोलीस स्टेशनला मी विनंती करेन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याला की आपण गुन्हा दाखल न करता संबंधित ज्या महिला आहेत त्यांना आपण तंबी देऊन किंवा एखादी नोटीस देऊन त्यांना सोडण्यात यावं. अशी भविष्यात त्यांनी कुठली घटना सार्वजनिक ठिकाणी करू नये. जे पुरातत्व विभागाकडे शनिवाडा आहे त्या त्या गोष्टीचा त्या त्या ह्याचा विचार करावा. आणि मला या ठिकाणी एकच सांगू इच्छितो की जातीय राजकारण करणारे, पुणे शहरामध्ये जातीय द्वेष पसरणारे विविध संघटना आहे, विविध पदाधिकारी आहेत, मला त्याच्यावर भाष्य करायचं नाहीये. कारण काय, त्यांच्याकडे मुद्दा नसतो राजकारण करायला.
फक्त त्यांना एकच मुद्दा माहिती आहे की राजकारणामध्ये पुढे यायचं असेल तर फक्त मुसलमानांना ट्रोल करा, हे त्यांचा अजेंडा ठरलेला आहे की तुम्हाला बोलायचं असेल, प्रसिद्धी मिळवायची असेल तर मुसलमानांच्या धार्मिक स्थळांना टार्गेट करा, मशिदीला करा, दर्ग्याला करा, त्यांच्या प्रॉपर्टीवर करा, मुस्लिम महिलांना करा, बुरख्यावर करा. म्हणजे मागील काही वर्षापासून चालू आहे. पुण्यामध्ये एवढे भ्रष्टाचार होते, कोट्यावधी हजारो कोटींचा घोटाळा होते, त्याच्यावर कुठेतरी पडदा टाकण्यासाठी हिंदू मुस्लिम या ठिकाणी करण्यात येतोय. ही फार निंदनीय बाब आहे. या गोष्टीचा मी कुठेतरी विरोध करतो. आणि माझी मेधाताई कुलकर्णी खासदार आहात, पुण्याचे खासदार आहात, तुम्ही एका समाजाचे खासदार नाही तर संपूर्ण पुणे शहराचे खासदार आहात. तर आपल्याला कुठेतरी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. सर्व समाजाला समजून एकटून कुठेतरी समोपचाराने हिंदू मुस्लिम भाईचारा टिकून आपण काय वक्तव्य करतो याचं भान ठेवून आपण बोलावं, हेच मेधाताई कुलकर्णी यांना मी विनंती करेन.
आणि ते जिथे मजार आहे ते मजार किती वर्षापासून आहे आणि ती मजार कोणाची आहे ते हे पण माहिती सर्व पुणेकरांना आणि महाराष्ट्रवासियांना कळवावी, यासाठी याच्यामध्ये तुम्ही काय बोलणार?
हे बघा, हे पेशवेकालीन मजार आहे. मजार काय आत्ता 50-60 वर्षापूर्वीची मजार नाहीये. त्याची सनद आहे, मोड लिपी आहे, त्याच्यावर सगळं पेपर वर्क संबंधित जे विश्वस्त आहेत, पुरातत्व खाते आहेत, त्यांच्याकडे त्या दर्गा संदर्भामध्ये पूर्ण माहिती आहे. अर्धवट ज्ञान घेऊन किंवा अर्धवट माहिती घेऊन यायचं आणि ते दगड काढा, ते मजार तोडा, हे तुम्ही जे काही वक्तव्य करता ते आता मी थोड्या वेळ आधी नितेश राणे यांचं एक वक्तव्य प्रसारमाध्यमामध्ये ऐकलं की हाजी अली या ठिकाणी दर्ग्यामध्ये आम्ही आरती केली तर चालेल का? बाबा, आरती तुम्ही कुठेही करा, आरतीला आमचा विरोध नाही, महाआरती तुम्ही कुठेही करा, पण ते प्रत्येक धर्माचं प्रत्येक ह्याचं आपलं एक वैचारिक एक भावना जोडलेली असते, तुम्ही त्या भावनांचा कुठेतरी आदर करावा. कुठेतरी तुम्ही त्या गोष्टीचं राजकारण करताय आणि फक्त मुस्लिम समुदायाला ट्रोल करताय, तर त्या गोष्टीचा मी खंडन करतो. आणि राहिलं तर दर्ग्याचा विषय, त्या दर्ग्याचा विषय फार विषय वेगळा आहे. दर्गा 50-100 वर्षापूर्वीची नाही, त्या दर्ग्याचा विषय 500 ते 600 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. त्याचा नीट अभ्यास केलं की यांना कळून जाईल. छत्रपती शिवरायांच्या काळापासून म्हणजे पेशवे छत्रपती शिवराय म्हणजे इंग्रज लोक जेव्हा होती तेव्हा पण ते दर्गा होती. हे उठसूट मागील 4-5 वर्षापासून चालले. हा, हे मजार काढा, दर्गा काढा, हे सगळं बेफाम काहीतरी वक्तव्य, राजकीय पोळी भाजण्याचा काहीतरी आपला अजेंडा यांनी निर्माण केलेला काही संघटनांनी, त्या गोष्टीचा मी विरोध करतो आणि या गोष्टीचा निषेध करतो.
आणि जे इलेक्शन आहे जवळपास आहे, दिवाळीच्या नंतर आहे, तर ज्यावेळेस मतदान मुस्लिम समाजाचे लोक करतात आणि त्याच्यानंतर त्यांना बदनाम करण्याचे असं काम करतात, याच्यावर तुमचं काय बोलणं?
माझं एकच मत आहे, मुस्लिम समुदाय ज्या पार्टीला मतदान करते ना, ते कुठलीही पार्टी असून, काँग्रेस असून द्या, राष्ट्रवादी अजित पवार असून द्या, शरद पवार गट असून द्या किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गट असून द्या, मला याच गोष्टीचा राग येतोय की जेव्हा अशा घटना महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आणि विशेष करून आमच्या पुण्यामध्ये घडतात, ते पक्ष जातो कुठं? पक्ष पुढं काय येत नाही. पक्षांनी पुढे यायला पाहिजे ना. मुस्लिम फक्त मतांसाठी पाहिजे, मताचं राजकारणसाठी फक्त मुस्लिम पाहिजे. हा पैशाचा आम्ही तुम्ही दाखवता, पिशव्या त्यांना देता, म्हणजे तुम्ही त्याला मतदारांचा तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हीच दाखवून फक्त मतं घेता. आणि जेव्हा यांच्यावर जेव्हा असं राजकारणाची वेळ येते, समाजावर असं वैयक्तिक टिप्पणी केली जाते, त्यावेळी हे पक्ष कुणी येत नाहीये. कारण मुस्लिम समुदायाला पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये असा खंबीर नेतृत्व करणारा नेता नाहीये. त्याच्यामुळे जे काही नेते आहेत मुस्लिम समुदायाचे ते सगळे दबके दबके आवाजामध्ये बोलणार, चार चौकामध्ये बोलणार. अहो उघडपणे या ना, मेधा कुलकर्णी खासदार आहे, आज आली ना ती समाजासाठी, त्यांच्या समाजासाठी आली. अहो मुस्लिम समुदायाचे लीडर, अहो तुम्ही चांगल्या कामासाठी या, शांतता सुव्यवस्था पुण्यामध्ये अबाधित राहील, हा हिंदू मुस्लिम भाईचारा टिकून राहील. अहो दिवाळी सारखा पवित्र सण आहे, हा सर्वांना दिवाळीमध्ये काय म्हणतात, दिवाळी में है अली, हा रमजान में है राम. त्या गोष्टीचा अर्थ काय तुम्ही तर समजून घेत नाहीये. म्हणजे तुमच्या मनामध्ये किती द्वेष भरलाय. मतांसाठी फक्त मुस्लिम समुदायाचं राजकारण करणारे राज्यकर्ते आणि राजकीय पक्षांचा मी निषेध करतो. मला त्या गोष्टीचा काही घेणं देणं नाही. मी सर्व समाजाला मानणारा माणूस आहे, कारण माझं महाराष्ट्र राज्य मुस्लिम यूथ कमिटी यातर्फे मी या ठिकाणी माझ्या भावना, माझ्या ज्या काही प्रतिक्रिया मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. शांतता सुव्यवस्था आपल्या पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये अबाधित राहील त्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहणार. कुठल्याही प्रकारे जातीय गालबोट न लागता पुण्यामध्ये गुन्ह्या गोविंदांनी आनंदोत्सवामध्ये सर्व नागरिकांनी भयमुक्त जगावं अशी मी अपेक्षा ठेवून माझं समाजकार्य या ठिकाणी चालू ठेवणार आहे.
आणि याच्यात जे तणाव वाढला आणि जे मेघा कुलकर्णी आहे त्यांच्यासोबत जे राजकारणाचे लोक आले होते तिथं, आणि आता अख्ख्या महाराष्ट्रातच तर हा तणाव वाढला आणि लोकांना जे नमाज पडलेले, जे काही महिलांनी तिथं नमाज पडलेले आहे, आणि आता याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शांतता ठेवण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही काय बोलणार?
बघा, महिलांनी ते नमाज पडले ते खरं तर थोडंसं मला पण कुठेतरी ते चुकतंय की त्या ठिकाणी नमाज नव्हती पडायला पाहिजे नव्हती. ठीक आहे, वेळ झाली होती तर तुम्ही त्या ठिकाणी निघून शेजारी दर्गा आहे, तर दर्ग्या शेजारी तिथं जागा आहे महिलांसाठी, तिथं जायला पाहिजे नव्हता. कुणीतरी ती व्हिडिओ व्हायरल केली, ती व्हायरल तिसऱ्याकडे गेली, तिसऱ्याने चौथ्याला पाठवली, असं करत करत ती प्रसार माध्यमापाशी काही संघटनापाशी ती व्हिडिओ पोहोचली. त्यानंतर वातावरण पुणे शहरामध्ये पूर्णतः बिघडून गेलं. त्यानंतर त्यांनी आवाहन केलं की दुसऱ्या दिवशी 4 वाजता तुम्ही शनिवाड्यावर या. काही संघटनेने, शनिवाडा बचाव कृती समिती काहीतरी आहे, त्यांनी ते आव्हान केलं, त्यांनी लेटर हेड छापलं, त्याच्यामुळे ते आले. त्यांना असं वाटलं की मुस्लिम समुदाय आता शनिवाडा पण बळकवण्यात चालले. अरे बाबा, आम्हाला काही बळकवायचं नाही बाबा. संपत्ती राष्ट्राची आहे, संपत्ती देशाची आहे, आम्हाला त्याच्यामध्ये काही घेणं देणं नाही आहे बाबा. संपत्ती राष्ट्राची आहे, राष्ट्र जसं तुमचं आहे तसं राष्ट्र आमचं आहे, देश तसं तुमचा आहे, देश तसा आमचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे विचार करताय या गोष्टीचा की बळकवण्यासाठी ना या ठिकाणी नमाज पठण करतात, हे कुठेतरी तुमचं तरी चुकतंय. जे संघटनेची लोक आहेत त्यांना मी एकच सांगू इच्छितो, हा राजकारण करू नका हो, समाजामध्ये द्वेष पसरू नका, हीच माझी कळकळीने विनंती करतो. काय आहे, तुम्ही करून जाणार पण स्थानिक जे रहिवासी आहेत यांना त्रास होतो. गुन्ह्या गोविंदाने हिंदू मुस्लिम एकोपाने या ठिकाणी आम्ही राहतोय वर्षानुवर्ष, त्याच्यामुळे कुठेतरी गालबोट लावण्याचा काही काही संघटना करतात ते त्यांना मी विनंती करतो की अशा गालबोट लावण्याचा प्रयत्न आपल्या पुण्यामध्ये करू नका. राजकारण करणे राजकारण करतील, पैसा कमवणारा पैसा कमवतोय, मग आपण त्याच्यामागे का पळतोय हे विचार करा ना. काय साध्य होणार आहे आपल्याला? काही साध्य होत नाही, हे लक्षात ठेवा. आपलं जातं जेव्हा आपल्यावर जेव्हा कारवाई होती, आपण जेव्हा आतमध्ये जातो कोणी सोडवायला येत नाही, फक्त नावाला आहे, हे लक्षात ठेवा. कायदे कानून संविधान सर्वांना एक समान आहे, एक समान आहे, लक्षात ठेवा. हे संविधान फक्त मुसलमानांना वेगळा हिंदूंना वेगळा असं नाही, संविधान सर्वांना एक समान आहे आणि कायदा सर्वांना एक समान आहे. फक्त आता कसं सत्तेचा वापर तुम्ही फक्त जे करताय ना, दुरुपयोग करताय, चांगला इथे हितासाठी करत नाही, सत्तेचा दुरुपयोग करतात ही लोक. त्याच्यामुळे या गोष्टीचा मी निषेध करतो. आणि संबंधित ज्या महिलांवर गुन्हा दाखल झालेला आहे, मी विश्रामबागवाडा पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ निरीक्षकांना विनंती करतो की त्यांचे गुन्हे मागे घ्या. त्या संबंधित महिलांना फक्त समज द्यावी, तंबी देण्यात यावी की भविष्यात त्यांनी असे कुठलेही कृत्य सार्वजनिक ठिकाणी किंवा पुरातत्व खात्याकडे जे असणारी वास्तू आहे यांच्या अशा ठिकाणी करू नये, जेणेकरून दोन समाजामध्ये जातीयता निर्माण होईल. हेच मी आपल्या प्रसार माध्यमाकडून विनंती करून या ठिकाणी माझा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी दीपावलीच्या मंगलमय आरोग्यमय तुम्हाला शुभेच्छा देतो. सर्व पुणेकर नागरिकांना ही दीपावली मंगलमय, आरोग्यमय, सुखमय जावं अशी परमेश्वराकडे, माझ्या अल्लाकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर जे शनिवार वाड्यामध्ये जे तणाव वाढलेला होता त्या तणावामध्ये आपण यांच्याकडून प्रतीक्षा यांच्याकडून जानकारी त्याच्यामध्ये जे काल घटना घडली होती त्याच्यामध्ये आपण यांच्याकडून पूर्ण जानकारी घेतलेली आहे. आणि ज्या लोकांना माहीत नव्हतं की तिथं नमाज पढणं आपल्याला एवढं अवघड जाईल आणि जे लोकांनी जे पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे व्हिडिओ काढून पसरला आणि त्याच्यामुळं ते तणाव वाढला. ते मेघा कुलकर्णी यांना व्हिडिओ मिळाली, तर मेघा कुलकर्णी आणि त्यांचे जे कार्यकर्ते होते त्या लोकांनी समोर येऊन तिथं आंदोलन केलं आणि ते तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण आता दिवाळीचा वेळ आहे आणि ज्या लोकांनी नमाज पडलेली होती त्यांना पण काही याच्यात माहिती नव्हती, त्यांना पण माहिती मिळावी आणि अशा प्रकारची जी घटना आहे पुढं घडू नये आणि अख्ख्या महाराष्ट्रात शांतता राखावी आणि शांतता सर्वांना मिळून आपल्यालाच करायचं आहे. आणि याच्यात जे घटना घडलेली आहे, आता आपण शांतता याच्यात करून पुढं असं होऊ नये असंही आपल्या समोर यांनी पूर्ण याच्यात माहिती दिलेली आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, मार्शल मीडिया न्यूज, पुणे.